उद्घाटने आणि आश्वासन नको, आम्हाला पाणी द्या. तुकाराम महाराज. संखगणातील नागरिक आक्रमक. पाण्यासाठी बैठक झाली संपन्न. आश्वासने आणि उद्घाटन सोहळा नको, आम्हाला पाणी द्या ही जत पूर्व भागातील पासष्ट गावांची एकमुखी मागणी आहे. जत तालुक्यात आता पाण्याचा प्रश्न हळूहळू पेटू लागला असून उमदी बालगावनंतर आता संख गाव गणातील नागरिक आक्रमक झाले आहेत. रक्त घ्या पाणी द्या अशी मागणी करत चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली अंकलगी व बालगाव येथे एकशे तीसहून अधिक जणांनी रक्तदान केले. पण अद्याप पाण्याबाबत ठोस भूमिका जाहीर होत नसल्याने या भागातील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. जत पूर्व भागाला पाणी द्या या एकमेव मागणीसाठी संख येथे हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. जत पूर्व भागातील पाण्यासाठीचा लढा तीव्र करण्याचा निर्धार संख येथील बैठकीत करण्यात आला. बैठकीत पाणी परिषद, मेळावा, गावबंद, कॅन्डल मोर्चा, येत्या निवडणुकीवर बहिष्कार, म्हैसाळचे पाणी द्यावे अन्यथा कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या अशी आक्रमक भूमिका सगळ्यांनी घेतली आहे.
तारखेला सकाळी ठीक दहा वाजता पाणी परिषद आणि भव्य शेतकरी मेळावा घेऊन पुढची दिशा कशी असेल याच्यावरती निर्णय घेण्यात आला आणि सर्वांनी मोठ्या संख्येनं या मेळाव्यास उपस्थित राहावं. हा मेळावा बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संख या ठिकाणी राजकारण विरहित, राजकारण बाजूला ठेवून हे शेतकरी सगळे एकवट होऊन पुढची दिशा काय आहे, कारण गेले अनेक वर्षे पाणी मिळणार पाणी मिळणार पाणी मिळणार याच्यावरती चाललंय, पण पाणी उशाला आणि कोरड घशाला आज अशी आमची परिस्थिती आहे. जवळ मायतळ कॅनलपासून पाणी गेलं आहे, कोण म्हणते पाणी येत नाही, कोण पाणी देत नाही, पण काही मंडळी म्हणतात पाणी येऊ शकत नाही. एकीकडे अधिकारी जेव्हा आम्ही उपोषण करतो त्यावेळेस येऊन सांगतोय की सहा महिन्यामध्ये गुड्डापूर तलावामध्ये पाणी सोडणार आणि ते पाणी संख तलावापर्यंत जाऊ शकते. मग हे जर होत असेल तर त्याच्यावरती आम्हाला परत सातत्यपूर्वक आम्ही त्यावेळेस सांगितलं की जवळपासून सहा महिन्यापासून आम्ही हे सातत्य ठेवणार, पाणी कशा पद्धतीने येणार आहे, कसं येणार आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला पाणी पाहिजे आणि जर पाणी जर देत नसाल तर पुढची दिशा आमची काय असेल ह्याचा ठोस निर्णय घेण्यासाठी एकवीस तारखेला सकाळी ठीक साडेदहा वाजता बाबा मंगल कार्यालय गुड्डापूर रोड संघ या ठिकाणी भव्य शेतकरी मेळावा आणि पाणी परिषद घेण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, चौसष्ट गावातल्या सर्व वंचित शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं म्हणून आम्ही तेरा तारखेपासून प्रत्येक गावात जाऊन जनजागृती करणार आणि वीस तारखेला सायंकाळी सात वाजता संख गावामध्ये पूर्ण गावभर मेणबत्ती कॅन्डल मार्च काढून एकवीस तारखेला गाव बंद ठेवून मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचा निर्णय सर्वानुमते या ठिकाणी झालेला आहे. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, ही भूमिका आम्ही ठेवून वाटचाल करतोय. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.